श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचा इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल 89.69% इतका लागला.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेत हत्तुरे नगर येथील श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचा निकाल 89.69% लागला असून या परीक्षेत एकूण 165 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 148 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 25 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह तर 67 विद्यार्थी प्रथम श्रेणीत, 42 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. प्रशालेत अनुक्रमे प्रथम क्रमांक हुल्ले शिवकुमार संजय 93.20%, द्वितीय क्रमांक पनशेट्टी सृष्टी गौरीशंकर 90.20%, तृतीय क्रमांक पालापुरे मृदुला महांतेश 86.80% गुण मिळवले आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांचे संस्थेचे संस्थापक आप्पासाहेब हत्तुरे, संस्थेचे अध्यक्ष सिद्धप्पा वरनाळ, प्राचार्य तथा मुख्याध्यापक वैजीनाथ हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे यांनी अभिनंदन आणि कौतुक केलं.